कशाला वाद करता? म्हणजे हा सगळा अविद्येचा प्रभाव हे का ना. अविद्येनं जीवावर काय केलेलं आहे? आक्रमण घातलेलं आहे. ज्या अर्थी ज्ञानेश्वर वाचत त्या अर्थी पाहिजेत, तुकोबारायची नाही पाहिजेत. ज्या अर्थी शा आमचा विठ्ठलच देव आहे, शा शंकर नाही. शंकरवाले म्हणतात आमचा शंकरच देव हे नाही. म्हणजे यांची अविद्या जीवदशाच गेली नाही तर हे परंपरा चालवतात कशालाही, हे का नाही. म्हणून हा भेद आणि हे काय सत्य समजणं हा अविद्येचा प्रभाव म्हणजे जीवावर आक्रमण केलेलं आहे असं आहे.
चार. ब्रह्मचैतन्याचे लक्षण.
हम्म. आता ब्रह्मचैतन्याचे लक्षण सांगतात. आता किती लक्षणं झाली आतापर्यंत?
तीन.
तीन. कोणते कोणते?
कुटस्थ लक्षण,
हां,
जीव चैतन्याचं लक्षण,
जीव चैतन्य, ईश्वर चैतन्य, कुटस्थ चैतन्य आहे का नाही? तीन प्रकारचे लक्षणं सांगितले. कारण ईश्वर चैतन्य, जीव चैतन्य आणि पुन्हा कुटस्थ चैतन्य. कुटस्थ चैतन्य कशाला म्हणा, जीव चैतन्य कशाला म्हणा, ईश्वर कशाला म्हणा, आता ब्रह्मचैतन्य कशाला म्हणायचं ते सांगता.
स्थूल, सूक्ष्म, ज्ञात, अज्ञात अशा सर्व पदार्थाच्या आत बाहेर व्यापक सच्चिदानंद एकरूप असे जे परिपूर्ण चैतन्य ते ब्रह्मचैतन्य.
हम्म. आता स्थूल सूक्ष्म अज्ञात ज्ञात पदार्थ आपल्या आपल्याला ज्ञात पदार्थ पृथ्वी, आप, तेज, वायू, हत्ती, घोडे हे काय जे आपल्याला ज्ञात पदार्थ आपल्याला दिसतात. परंतु या मायेची अचंत्य अशी उत्पत्ती आहे की मनाची कल्पनासुद्धा तिथं जाऊ शकत नाही. इतकं मायेनं त्या ईश्वरानं असं निर्माण केलेलं आहे. आपल्याला जीवाला दृश्य पदार्थ दिसतात तेवढेच आपल्याला ज्ञात, पण या ज्ञात पदार्थातसुद्धा ब्रह्मचैतन्य त्याच्यात आहेच, आहे का नाही? जसं माळीचे पण मणी दोराशिवाय आणि त्याला अस्तित्व नाही, त्याप्रमाणे ब्रह्मचैतन्याशिवाय सगळ्या पदार्थाला अस्तित्व नाही. ब्रह्मचैतन्याची अस्ति अस्तित्व सगळ्या पदार्थामध्ये व्यापून भरलेले आहे, पूर्ण भरलेले आहे. हो तपोस सबरा भरीत असं असं भरलेलं आहे. आपल्याला ज्ञात पदार्थामध्ये त्यातसुद्धा ब्रह्मचैतन्य आहेत आणि आपल्याला अज्ञात पदार्थ आहे त्यातसुद्धा काय आहे, ब्रह्मचैतन्य आहेत, आहे का नाही? सर्व ठिकाणी व्यापून असं सगळ्यामध्ये असं राहिलेलं आहे. म्हणून त्या अधिष्ठानाशिवाय अध्यस्थ भासतच नाही. जे जे आपल्याला पदार्थ दिसतात अज्ञात पदार्थ आहेत त्याच्यातसुद्धा ब्रह्मचैतन्य आणि आहेत, आहे का नाही? म्हणून सर्व ठिकाणी व्याप्त, ज्याप्रमाणे आकाश निरपेक्ष व्यापक, म्हणजे का हे का आकाश सगळ्यापेक्षा या आकाशामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे लपीटपी खेळतात, पण आकाश या यांच्यापेक्षा कसं आहे, व्यापक आहे, सगळ्यामध्ये व्यापक.
पारीत घनदाट असे जसं, आणि त्याप्रमाणे आकाशातसुद्धा परमात्मा तो ओतप्रोत भरलेला आहे. आकाशातसुद्धा, आकाश परमात्म्यामध्ये नाही पण परमात्मा मात्र आकाशामध्ये.
आकाश
अणुरेणू थोकडा, अणुरेणूमध्ये सगळ्यामध्ये व्यापक भरले आणि तेच तुकोबारायचं स्वरूप. अणुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा.
तुका आकाश
आपली अनुभूती तुकोबारायने सांगितली, आपल्याला अनुभूती हीच आली पाहिजे. पुढे गेले ते निधाय झाले, म्हणून संत साधू संतांनी आपल्याला मार्ग दाखवला. तुकोबाराय याच हेतूने म्हणतात अणुरेणू थोकडा तुका आकाश एवढा. दृष्टांत दिला आकाश. आकाशाला आपल्याला परमात्मा माहिती नाही, पण आकाशाचा दृष्टांत तुकोबारायाने दिला. आकाश सगळ्यामध्ये आहे का नाही?
आहे
तसं तुकोबारायचं स्वरूप सगळ्याच्यामध्ये आहे. सगळं ओतप्रोत सगळा म्हणजे तुकोबाराय आणि प परब्रह्म हे भिन्न आहे का?
नाही.
नाही. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले. असा साधू संतांचा जो अनुभूती आहे, असं अनुभूती तृप्तीचे ढेकर तुकोबारायाने अभंगामध्ये दिले. म्हणून तसे आपली अनुभूती इथपर्यंत यायला पाहिजे. सर्व ठिकाणी परमात्मा आहे अशी आपली नजर असली पाहिजे, कारण तो परमात्मा प्राप्तच आहे, त्याची प्राप्ती करायची नाही. त्याच्यावर आलेलं हे शेवाळ देहाचं प्रपंचाचं सगळं शेवाळ आपल्याला निरस करायचं. निराश करायचं म्हणजे आतापर्यंत आपण निराश केलेलं आहे, कारण हे प्रकृतीचं कार्य आहे आणि प्रकृती अनिर्वचनीय सत्सत विलक्षण मिथ्या आहे आणि तिचं कार्यच कसं आहे? मिथ्या. मिथ्यात्व निश्चय झाला की परमात्मा साक्षात्कार झाला, ही अनुभूती प्राप्त होती. म्हणून ते ब्रह्मचैतन्य सर्वांच्या ठिकाणी सर्व घटी राम देहादी एक, सगळ्यामध्ये तो परमात्मा कसा आहे? ओतपोत भरला घनदाट हरी दिसे, असं ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात. अरे परमात्मा घनदाट म्हणजे ब्रह्मचैतन्य ओतपोत सगळ्यामध्ये असं व्यापून आणि शिल्लक राहिलं आहे असं आहे. म्हणून ते परमात्म्याच्या त्या एका अंशावर सगळं जगत आहे. माया ही एका अंशावर, परमात्म्याच्या कल्पित अंशावर ही माया आहे आणि त्याच्यामध्ये कल्पित ईश्वरसुद्धा आणि कशावर आहे? त्या परमात्म्या स्वरूपावर. ईश्वरसुद्धा कोणावर आहे?
एका अंशावर.
एका
माया जेवढं तेवढीच त्या परमात्म्याची म्हणजे ईश्वराची काय सत्ता आहे, आहे का नाही?
सत्ता आहे.
माया ही कशी व्यापक आहे, कारण मायेच्या पोटामध्ये आकाश आहे आणि आकाशापेक्षा माया आणि व्यापक आहे. आणि पर परंतु माया व्यापक आहे तरी परंतु सापेक्षित व्यापक आहे आणि या निर्गुण निराकार स्वरूपाची निरपेक्ष व्यापकता आहे आणि निरपेक्ष व्यापकता असून माया आणि परमात्म्याच्या एका कल्पित अंशावर एकावस्थेना सितव जगत, म्हणून तो चैतन्य म्हणजे ईश्वर चैतन्य सांगतो, अरे माझ्या स्वरूपावर काय आहे? कल्पित कसं आहे जगत, मेकावस्थेना सितव जगत.
माया जगत
आता ईश्वराला मी कोण हे माहिती आहे, म्हणजे बंधन नाही, मुक्तच आहे, आहे का नाही? म्हणजे आता इथं वा लक्षार्थाने भगवंत सांगतात. इथं मेखावशीने सीतव जगत म्हणजे इथं कोण सांगायला हे अर्जुनाला?
भगवंत.
भगवंत सांगायला. कोणता कोणता भगवंत?
ईश्वर.
ईश्वर सांगायला. मग ईश्वराला ज्ञान आहे का नाही? मी मी केवढा आहे ते, पण आपण केवढा आहे आपल्याला ज्ञान आहे का?
हो,
आपण हे संकुचित साडेतीन हाताचा एवढाच म्हणतो, आहे का नाही? पण ईश्वराला त्याचं ज्ञान आहे, अधिष्ठानाचं ज्ञान आहे, मी परमात्मा स्वरूप आहे. म्हणून लक्षार्थाने वाच्यार्थाने सांगत ना, वाच्यार्थाने ईश्वर, वाच्यार्थाने अर्जुनाला बोध करायले, पण लक्षार्थाने सांगितलं अरे सर्व जगत माझ्या एका अंशावर आहे, मी ब्रह्मरूप आहे, असं त्या ईश्वराला ज्ञात आहे. म्हणून तो नित्यमुक्त आहे. त्या ठिकाणी बंध नाही, मोक्ष नाही, आणि जीवाच्या ठिकाणी बंध आहे आणि पुन्हा मोक्षसुद्धा आहे. म्हणून मायाची व्या व्यापकता सगळ्यापेक्षा व्यापक आहे, पण सापेक्षित व्यापक आहे. त्या ईश्वराची सापेक्षित व्यापकता आहे आणि या परब्रह्माची निरपेक्ष व्यापक आहे. सगळ्यामध्ये ओतप्रोत आणि भरून पडलेलं आहे आणि ते परब्रह्म स्वरूप.
काल आपलं चिंतन झालं की ईश्वर सर्वत्र व्यापक आहे.
हो, भरला हो
विठ्ठल जळी स्थळी आपण ते पेड्याचा दृष्टांत दिला की त्याला बरेच नेत्रे म्हणजे व्यापक येतो.
हम्म
आणि आता मग मा माया जेवढी आहे तेवढाच
हम्म
तेवढा आहे.
ईश्वर आहे.
हो
मग माया तर सापेक्षित व्यापक आहे, मग ब्रह्म त्याच्यापेक्षा जास्त व्यापक.
हो व्यापक सगळ्यामध्ये.
मग आपण काल व्यापक म्हणलो ते सापेक्षित व्यापकपणात ना
कोणाचा?
हा काय
हां,
ईश्वराचा,
सापेक्षित व्यापकता
जेवढी माया तेवढा ईश्वर,
हा ईश्वराला
हां, ईश्वर जेवढं मायेचं
माया
माया.
स्वरूप
एवढं
तेवढं ईश्वर.
तेवढाच ईश्वर. काय आहे?
आपण मग काल चिंतन काय ओतप्रोत भरलेला तो काय ईश्वर.
हां, मायेमध्ये भरले नाही तो,
माया
हा,
माया
मायेमध्ये सगुण.
पण ब्रह्म
आता आपण आता आज्ञेने जीव,
निरपेक्ष व्यापक नाही ना.
नाही
हां
ब्र ईश्वर निरपेक्ष व्यापक नाही ना.
नाही,
नाही, निरपेक्ष
त्याच्या अंश आहे ब्रह्माच्या.
माया उपाय.
व्यापक नाही.
नाही,
ते म्हणजे या मायेमध्ये सुद्धा ब्रह्मचैतन्य आहे, ईश्वरामध्ये सुद्धा काय आहे? ब्रह्मचैतन्य आहे. म्हणजे सगुणामध्ये चैतन्य आहे, सगुण मात्र त्याच्यात नाही. असं ते निरपेक्ष व्यापक.
ईश्वरात ब्रह्मचैतन्य आहे, पण ईश्वरात ब्रह्मचैतन्य आहे, पण ब्रह्मचैतन्यात ईश्वर नाही.
हां आहे. हां, म्हणजे हां, ब्रह्मचैतन्यात ईश्वर नाही, जगात ब्रह्मचैतन्य जग त्याच्यात
नाही नाही.
म्हणून लक्षार्थाने सांगितलं ना कृष्ण भगवान भगवंताने लक्षार्थाने सांगितलं ना.
नाही, असा निरपेक्ष. हां
अहो काल महाराज आपलं चिंतन काय झालं तर की ईश्वर सर्वत्र आहे.
हो
आणि मग आज काय चाललं की माया सापेक्षित व्यापक आहे.
हो,
हां,
मग माया सापे जेवढी माया तेवढा ईश्वर.
आता सा कसं आहे, ईश्वर हा सगुण परमात्मा व्यापकच,
ईश्वर
हा,
चौदा भुवनात त्याची व्याप्ती आहे.
म्हणजे माया तेवढी आहेच ना.
माया तेवढी आहे चौदा भुवन. आणि का कशामध्ये? सगळ्यामध्ये चौदा भुवनात माया म्हणजे जेवढी माया तेवढी चौदा भुवन.
जेवढ जसं जेवढी अविद्या आहे, जेवढी एष्टी अज्ञान तेवढं शरीर, तशी जेवढी माया तेवढं जगत, जगत हे त्याचं शरीरच म्हणजे तेवढाच ईश्वर.
हां, तेवढंच शरीर आहे, तेवढंच शरीर, तेवढं जगत, हां, आणि तेवढाच ईश्वर. म्हणजे सर्व ठिकाणी ईश्वर आहेच, सर्व ठिकाणी, जिकडं पहा तिकडं तो हरीच आहे, आहे का नाही?
आहेच.
सगुण म्हटला तरी तो सर्व ठिकाणी आहेच आणि निर्गुण तर सगळ्यामध्ये आहेच,
हा
आहेच.
आहे का नाही? म्हणून काय तो परमात्मा की सर्व ठिकाणी, मग याला मुंगीचे पामे घुंगरू बाजा ओही आला सुनताय.
जिकडे पाहावे तिकडे सर्वमय गोविंद.
हा
आता इथं ईश्वराचं स्वरूप सांगितलं वाच्यार्थाचं.
वाचा
वाचा.
इथं सुनता आहे म्हणजे कान, त्या निर्गुण निराकार कान आहे का?
नाही.
मग कोण ऐकतंय?
हा ईश्वर
ईश्वर आहे.
सगुण ऐकतंय, आहे का नाही?
ईश्वर.
म्हणजे सगुणाचं इथं स्वरूप सांगितलं आहे. आणि तो सगळ्या ठिकाणी कोणाच्या शरीरामध्ये त्याला ज्ञान आहे वा, म्हणजे सगळ्याच्या शरीरामध्ये, प्रत्येक शरीरामध्ये तो परमात्मा आहे, सगुण परमात्मा आहे आणि निर्गुणसुद्धा आहेच, आहे का नाही?
आहे.
मग आपल्या शरीरामध्ये कोण आहे? निर्गुण आहे आणि पुन्हा सगुण आहे.
निर्गुण आणि सगुण आहे.
मग आपण डोळे उघडले पाहिलं सर्व तर काय दिसायला पाहिजे आपल्याला?
सगुण दिसायला पाहिजे.
सगुण साकार.
सगुणाच. म्हणजे या मायेशिवाय आणि सगुणाशिवाय ही उत्पत्ती याची नाही.
नाही आता नाही.
ईश्वर सगुणे पण साकार नाही,
ईश्वर सगुण आहे, सा साकार नाही. साकार म्हणजे काय? सगुण साकार, सगुण निराकार असं ते परमात्मा.
निर्गुण निराकार,
आणि निर्गुण निराकार, निर्गुण निराकार जगाला अधिष्ठान आणि सगुण साकार भक्ताला आणि काय आहे अनुग्रह करणारा, भक्ताचं पालन करण्याचा, दुष्टा संहार करायला आणि सगुण निराकार जगाची उत्पत्ती करणारा असं आहे.
सगुण साकार, हा
म्हणजे परमात्मा हा कसा आहे? तीन स्वरूपाने जर सगुण परमात्म्याचं हे स्वरूप, सगुण साकार, सगुण निराकार आणि सगुण असं आहे.
निराकार, निर्गुण निराकार,
म्हणून काय असे हे सगुणाचं हे स्वरूप आहे. म्हणून त्याला ज्या ज्या कर्तव्यानं, ज्या ज्या व्यवहारानं आणि त्याला नाव पडलेले असं आहे निर्गुण निराकार ब्रह्म.
निर्गुण निराकार ब्रह्म, सगुण निराकार ईश्वर आणि सगुण साकार हे जगाच्या
हो, जगाचा कल्याणाकरता म्हणजे भक्ताच्या करा, भक्ता राखे पायापाशी
सगुण निराकार काय?
ईश्वर.
दुर्जनासी समारे, तो सगुण साकार.
ईश्वर तर हे आहे ना आता सध्या आपलं सगुण साकार.
नाही नाही सगुण साकार हे हे रूप अवतार, कृष्णाचा अवतार
हम्म.
सगुण निराकार.
हे सगुण हे अवतार.
हां, अवतार आहे तो.
आणि माया अधि मायेला अधिष्ठान झाला म्हणजे तो निसता मायाला अधिष्ठान झाला म्हणजे त्याला सगुण निराकार आणि निर्गुण निराकार ब्रह्म असंच ना महाराज?
हम्म. हम्म. म्हणजे हां, निर्गुण निराकार म्हणजे सगुणामध्ये हे मायेमध्ये सुद्धा आहे.
निर्गुण साकार.
हां
निर्गुणाचं स्वरूप कशामध्ये?
हा, निराकार
सगळ्यामध्ये.
दोन्ही
आता सगुण साकार जरी झाला त्यात माया बी आहे काय?
नाही यायला शंका आली, यायला शंका आली जरा, काय काय सांगा.
निर्गुण साकार.
नाही, निर्गुण साकार नाही,
निर्गुण साकार नाही.
सगुण साकार. सगुण निराकार.
सगुण निरा
सगुण निराकार आहे.
सगुण लावायचं, निर्गुण नाही लावायचं.
ईश्वराला थांबा थांबा ईश्वराला सगुण का म्हणायचं? माया उपाधी लागली म्हणून सगुण म्हणायचं.
म्हणून
सगुण झालं एक.
सगुण गुण मुळ माया, म्हणून सगुण म्हणायचं, पण ईश्वर निराकार आहे.
हा, सगुण झाला. हा, निराकार कोणता आहे?
आणि
सगुण निराकार आणि सगुण
सगुण सगुण साकार सा काय आहे?
सगुण निराकार. हा,
आता ऐका,
सगुण साकार जो परमात्मा आहे, म्हणजे आता रामकृष्णाचे हे जे विभूती आहे, आता हे काय आहे?
सगुण साकार.
भक्तांचं पालन पोषण, दुष्टाचा संहार करणारा.
सगुण साकार. हं.
आणि हे काय आहे?
सगुण साकार.
सगुण साकार
सगुण साकार परमात्मा. आणि सगुण निराकार आणि जगाची उत्पत्ती करणारा.
हा
सगुण निराकार काय आहे?
जगाची ब्रह्मा
जगाची, त्यालाच ब्रह्मदेव नाव पडलं आहे का नाही? सगुण निराकार परमात्मा जगाची उत्पत्ती करणारा, सगुण साकार परमात्मा जगाची उत्पत्ती, जगाचं पालन करणारा, भक्ताचं पालन करणारा, दुष्टाचा संहार करणारा असा परमात्मा. आणि काय आहे?
निर्गुण निराकार
निर्गुण निराकार
निर्गुण निराकार
ब्रह्म
जगाला अधिष्ठान असं आहे.
अधिष्ठान. निर्गुण निराकार ब्रह्म
आता अधिष्ठानाशिवाय जगत भासतच नाही. मग आता तुम्हाला जे जे आपल्याला आता रज्जूवर सर्पाचा जो अध्यास झाला ते अधिष्ठा वाचून होतं का नाही?
नाही,
नाही,
अधिष्ठान
हां, अधिष्ठाना वाचून
अधिष्ठान वाचून होत नाही.
होत
होत नाही,
होत नाही.
नाही.
ज्या अर्थी सर्प दिसायला त्या अर्थी याला
अधिष्ठान
अधिष्ठान आहे,
अधिष्ठान
अधिष्ठान आहेच.
आहे
मग आता अधिष्ठान आहे, मग आता तुम्हाला हे ब्रह्मस्वरूपावर जगत भासायला म्हणजे याच्यात कोणाची प्रतीती आली पाहिजे?
ब्रह्माचीच
ब्रह्मचैतन्याची.
ब्रह्माचीच, आहे का नाही? कारण अधिष्ठानाशिवाय अध्यस्थ पदार्थ भासतच नाही, आहे का नाही?
भासत नाही,
जसं बाईला पाहिल्यानंतर कुकू पाहिल्यावर नवऱ्याचं बी दर्शन होतं आहे.
होत आहे.
ही ही सौभाग्यवती आहे,
हां, सौभाग्यवती पतीचंही आणि तिचंही ज्ञान झालं आणि पतीचंही ज्ञान झालं.
ज्ञान
तसं जगत पाहिल्यानंतर जगताचंही ज्ञान झालं आणि अधिष्ठानाचंही
ब्रह्माचं बी झालं, अधिष्ठान
ज्ञान
ज्ञान झालं. आणि सगुण आपलं हे आकारावान दिसतं, हे सगुण परमात्मा हे का नाही? आता या अध्यास अध्यस्थ पदार्थामध्ये तुम्हाला जगत अध्यस्थ दिसतंय, पण अध्यस्थ दिसत असताना त्यात मायाविहीन सगुण आहे,
सगुण
माया बी आहे आणि सगुण
मायावी आहे, सगुण आहे
सगुण
आणि हा निर्गुण बी आहे,
अध्यस्थ पदार्थात, आणि निर्गुण बी आहे त्याच्यात, आहे का नाही? जेव्हा माया जोपर्यंत विशेष नाही तोपर्यंत विशिष्ट, जोपर्यंत माया आहे तोपर्यंत ईश्वर,
विशिष्ट विशिष्ट
जोपर्यंत माया आहे तोपर्यंत ईश्वर.
तोपर्यंतच ईश्वर.
दोरीचा अज्ञान आहे तोपर्यंत सर्प,
सर्प
मा
दोरीचा अज्ञानच नाही तर
दोरी
माया आहे तोपर्यंत ईश्वर, म्हणून त्याला तटस्थ लक्षण म्हणायचं.
हां, त्याला तटस्थ लक्षण आणि स्वरूप लक्षण कसं आहे? या लई दिवसात भेट झाली.
ते आताच आले, आली चुकून आपला.
बरं,
सात दिवस झालं आलो, मग ते घरी होते, घरी राहा म्हणलं ते पाच सहा दिवस घरी थांबा म्हणलं ते सात आठ.
हां, असं बरं.
म्हणून म्हणून त्याला तटस्थ लक्षण म्हणायचं.
हां, तटस्थ लक्षण कधी असतं कधी
तटस्थ लक्षण.
पाय पड पाय पड
नसतं,
हा, म्हणजे मायेला अधिष्ठान तो नेहमीच नसतो.
पाय पड.
नेहमीच नाही.
जगाची उत्पत्ती करायची, स्थिती करायची, लय करायची, मग मायेला अधिष्ठान.
हां, माया माया म्हणजे मायाला अधिष्ठान नाही. माया म्हणजे ब्रह्मचैतन्यच मायाला अधिष्ठान, ईश्वराला अधिष्ठान.
हा ना, मग तेच ना, माया माया अधिष्ठान ज्या टायमाला होतो त्या टायमाला त्या ब्रह्माला ब्रह्मचैतन्याला ईश्वर नाव येतं ना.
हो हो, माया माया असली तरच त्या चैतन्याला नाव ईश्वर हे
ईश्वर
ईश्वर येत
प्राप्त. मायाच नाही
ते ईश्वर नाही.
तर मग ईश्वर कसं?
ईश्वर कुठे आहे का नाही? म्हणजे माया नाही, आपल्याला रज्जूचं अज्ञान आहे म्हणून सर्प आहे.
हा,
रज्जूचं अज्ञानच नाही, दोरी दोरी रूपाने कळाली, मग कोण आहे?
सर्प नाही, सर्प नाही,
दोरीची
दोरीच आहे का नाही? जगात ब्रह्मरूपाने कळालं,
जगत नाही, जगताचं ज्ञान नाही.
ज्ञान नाही, काहीच नाही आहे का नाही? अज्ञान आहे म्हणून जगात आहे, अज्ञानच नाही, मायाच नाही, तर ईश्वरन जीव कुठे
नाही,
आहे का नाही? मग अजिबात पटला का नाही?
आणि हे पटण्याकरता इतके खटाट होते.
इतके खटाटोप आहे.
ब्रह्मचैतन्य ते महाकाशाप्रमाणे व्यापक असल्यामुळे
ते महाकाशाप्रमाणे
हम्म
कोणाचे जवळ आहे असे नाही किंवा कोणापासून दूर आहे असेही म्हणता यायचे नाही.
हम्म हां, आता प परिच्छिन्न पदार्थामध्ये हा दूर आहे आणि हा जवळ आहे, आहे का नाही? तो डोंगर दिसतो आपल्याला, ते आपण त्याला काय म्हणतो? दूर आहे, आहे का नाही? हे झाड मारुतीचं मंदिर आहे हे इथं, म्हणून आपण त्याला काय म्हणतो?
जवळ
जवळ आहे. कारण मंदिर, पर्वत, नदी हे पदार्थ कसे आहेत? परिच्छिन्न आहेत,
सापेक्ष
परिच्छिन्न आणि दूर
म्हणून त्याला जवळ दूर जवळ दूर म्हणायचं. आता तो परमात्मा निरपेक्ष व्यापक आहे आणि त्याच्या ठिकाणी जवळ आणि दूर
नाही.
म्हणता येत.
काय म्हणता येतं? म्हणून त्याला निरपेक्ष व्यापक तो सर्व ठिकाणी, म्हणून त्याच्या ठिकाणी दूर आहे जवळ आहे असं काही म्हणता येत नाही, आहे का नाही? म्हणून तो परमात्मा आणि घनदाट असा भरलेला आहे, त्याच्या ठिकाणी दूरत्व नाही, त्याच्या ठिकाणी एकपणासुद्धा नाही. एकपणा का नाही?
एक म्हणलं की मोजणारा एक होतो,
हां, एक म्हणला की पुन्हा द्वैत निर्माण होत आहे.
म्हणजे तो एक आहे, म्हणजे तो
हा,
म्हणजे याचा अर्थ दुसरा आहे.
एक आणि हे एक, आणि ज्याला सांगायला तो तिसरा.
एक तिसरा म्हणजे द्वैत निर्माण होत आहे, आहे का नाही? म्हणून अशा स्वरूपामध्ये त्याला एक म्हणता येत नाही, त्याला दोन म्हणता येत नाही, असं आहे.
म्हणून तो सर्व व्यापक असा ती परमात्मा सर्व ठिकाणी. तर या परमात्मा आता एक का म्हणता येत नाही? अरे काहीच नाही त्याच्याविषयी, नाही हे नाना किंचन. मग एकन संख्या दोन संख्या कशाला मोजायची कोणती?
दोन असल्याशिवाय एक म्हणता येत नाही.
एक जर म्हणला तर दोन होतो.
हा दोन होते, द्वैत निर्माण होत आहे. बोललं की पाप निर्माण होत आहे.
एकपणे गणिजे तो गणते निशी दुजे.
हां, गणते निषेध हे का नाही? एक पानं म्हणलं की त्याला आलं, त्याला संख्या आली त्याच्यात, असं आहे.
जे आपल्या स्वरूपाहून निराळ्या देशात असते त्यास त्या देशाच्या उपाधीमुळे दूर किंवा जवळ म्हणतात.
हां, आपल्या देशात काय आता अमेरिका कुठे आहे, मुंबई जालना कुठे आहे, म्हणजे एका देशावर मध्ये त्याला जवळ दूर असं म्हणता येतं. पण परमात्मा सर्व ठिकाणी जिथं पाहाय आकाश के नाही तसा परमात्मा कुठे नाही बापा, सर्व ठिकाणी तो आहेच.
ब्रह्म व्यापक असल्यामुळे कोणत्याही पदार्थापासून दूर किंवा जवळ आहे असे म्हणताच येणार नाही,
हम्म. असं दूर किंवा जवळ त्याला म्हणता येत नाही, असं ते निरपेक्ष व्यापक तो परमात्मा आहे.
कारण ब्रह्म सर्वांचा आत्मा आहे.
हम्म.
हेडिंग एकतीस.
हम्म. आता ब्रह्म काय सगळ्यांचा कोण आहे?
आत्मा आहे
आत्मा आहे, हे का नाही? आणि असं काय आता सगळ्यांचा आत्मा असं म्हटले, आता योग्याला सुद्धा की ब्रह्मस्वरूप चैतन्य स्वरूप हे कळालं नाही. तो सगळ्या आत्मा, तो योग्यांना आत्म्याचं स्वरूप कळालं, आत्मा सत आहे, तेच आहे, आनंद आहे, पण नाना आत्मे आहेत. त्याने आत्म्या स्वरूप काय केलं?
ना ना
नाना आत्मे आहेत, जेवढे शरीरात तेवढे आत्मे आहेत. पुन्हा सच्चित आनंद म्हटलेला आहे. सत म्हणजे त्रिकालाबाधित, चित म्हणजे प्रकाशरूप आणि आनंदरूप असं मानलेलं आहे. पण ते त्यांचा विषयात दुःख म्हटलेलं आहे. योगीश योगशास्त्र पतंजली शास्त्रकाराने काय विषयामध्ये दुःख आहे आणि आत्माच आनंदरूप आहे. आणि आत्मा तो पुन्हा कसा आहे, तो मरणार आहे. सच्चित असून आत्मा मरणार आहे, म्हणून काळाला भेव वाटत, काळाचे भेव वाटत होतं,
मरणार
म्हणून समाज लांब बसायचं.
म्हणून समाधी लावून बसायची, मला काळ येईल म्हणून, हे का नाही? म्हणून आत्म्याला की आत्मस्वरूप हे योग्यांना कळालं, पण आत्मा आणि आत्मा हा ब्रह्मरूप आहे असं कळालं नाही. आत्मा केवढा आहे?
निरपेक्ष व्यापक.
निरपेक्ष व्यापक, प्रत्येकाच्या शरीरात तो आत्मा.
अनोरणीयान महतो मही महतो महियान
अनोरणीयान महतो महियान, ते अनोरणीयम सगळ्यामध्ये तो भरलेला आहे, घनदाट भरलेला आहे. अनोरणीय महतो महियान अशी श्रुती सांगते. तो आत्मा निरपेक्ष व्यापक. पण योग्याला तेवढाच आपल्या शरीरापुरताच आत्मा आहे. प्रत्येक आत्मे भिन्न भिन्न आहे, म्हणून पुन्हा तो मरतो, म्हणून पुन्हा समाधी लावून बसायचे. म्हणून आत्मा ब्रह्मरूप ब्रह्मरूपाने कळाला नाही, म्हणून ज्ञानेश्वर महाराजाला शरणागती करावी लागली.
वारकऱ्याला शरण शरणागती आणि योग्याला करावं लागली. मग वारकरी श्रेष्ठ का योगी श्रेष्ठ?
वारकरी श्री
मग समाधी लावून बसायचं, चमत्कार लोकांना दाखवायचे.
वारकरी व्हायचे,
वारकरी व्हा बापा, चमत्कार काय लोकांना आता अष्टमहासिद्धी प्राप्त जरी करून घेतल्या लोकांना चमत्कार दाखवले का कृतार्थ आहे काय?
नाही.
अरे जेव्हा त्या रद्दी रिद्धी सिद्धीकडून जर काम केले पुण्यक्षय अधोगती. चमत्कार महाराज याला लोक महाराज समजतात. मग चमत्कार जिथं महाराज दिसले तिथं दिसले, राखाचा पेढा केला.
राखाचा बेडा केला.
अरे हे काय हे काय काय महाराज झाले का काय आज स्वरूप कळालं का देवाचं?
नाही.
हे म्हणजे काय कोणाला भोला गुरु गुरुजी नेहमी म्हणायचे, अरे बापा की महाराजाला काय पोशाख मठा मठ बांधला म्हणून त्याला महाराज म्हणावं का? महाराज मठ बांधत नाहीत का?
बांधतात
हा म्हणतात. मग ज्याला ज्याला मठ आहे ते महाराजच आहेत काय?
नाही
नाही.
आहे का नाही? व्यापारी सुद्धा आहेत. सगळा मठ बांधायचा म्हणजे वाघाचा कल्प दिसे वाघायचं आहे का नाही? वा महाराजाचं वारकरी सोन घेतलं की चोऱ्या सुद्धा करता येतात. बाबा साहू हिस्सो दे माळकरी आहे हे का नाही? म्हणजे काही समजत नाही अशी अवस्था झाली तो वारकरी. जो जन्मावर वार करतो त्याला वारकरी म्हणतात. म्हणजे असलं भगवंताचं स्वरूप ज्याची आपण उपासना करतो, भक्ती करतो, त्या स्वरूप कळायला पाहिजेत का नाही? नुसतं नाव घेऊन काय ती खरी उपासना आहे.
तर खरी उपासना.
त्या भगवंताचं स्वरूप कळायला पाहिजे आपल्याला. आता सगुण स्वरूप आपल्याला कळालं आहे आणि निर्गुण स्वरूपही आपल्याला कळालं आहे. आता हे आपल्याला काय आहे? निर्गुण स्वरूप आपल्याला कळालेलं आहे. म्हणजे ते निर्गुण स्वरूप परमात्म्याचं सर्वांमध्ये व्यापक भरलेलं आहे. आणि जेवढं आपल्याला जगात दिसतं हे सगुण स्वरूप आहे परमात्म्याचं. म्हणून वारकऱ्याला सगुण साक्षात्कार होऊन निर्गुण साक्षात्कार होऊन आणि पुन्हा भक्ती करणं हे फार श्रेष्ठ आहे. म्हणून वारकऱ्याला आपल्याला ज्याची आपण भक्ती करतो त्याचं स्वरूप आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे की काय आहे की असं जर आपल्याला कळालं तर आपली जन्माचं सार्थक आपलं पूर्ण झालं आहे की नाही?
तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक
सार्थक विठ्ठलाची एक देखलिया म्हणजे परब्रह्म देखिल्या म्हणजे विचार केला असताना ज्ञान झालं असताना असं देखिल्या म्हणजे पाहिलं का झालं काय याचा अर्थ नाही.
हे हे कळाल्या
जे हे कळाल्यावर एक नाही पाहता पाहणे दुरी सारून म्हणजे ज्ञान होऊन एक नाही पाहता पाहणे दुरी सारून हे पाहता पाहिले याचा विचार केला असताना आणि हे दिसतंय ना, आणि हे कसं आहे अनिर्वचनीय मिथ्या आहे जे जे दिसतंय आणि पुन्हा याला अध्यस्थ पदार्थाला माझा परमात्मा आत्माच अधिष्ठान आहे असं कळायला पाहिजे.
दुरी सारून
म्हणून आत्मा तो ते परब्रह्मच आपला आत्मा आहे, आहे का नाही? मग परब्रह्म आपला आत्मा निरपेक्ष व्यापक. आता तुम्ही आत्मस्वरूप आहे का जीवस्वरूप आहे?
आत्मस्वरूप.
आत्मस्वरूप. मग आत्मा कोण आहे?
आत्मा परमात्मा ब्रह्मस्वरूप.
ब्रह्मरूप आहे. मग आता ब्रह्मरूप आता ब्रह्मरूप म्हटल्यानंतर आपल्या घरापुरतंच आलं का नाही?
नाही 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 व्यापक
निरपेक्ष व्यापक. मग तुमच्या ज्या तुमच्या तुमच्यावर हे माझे अपार स्वरूप समुद्रावरती जणू तरंग ब्रह्म विष्णू महेश गणपती
ब्रह्मदेव विष्णू आपल्यावरच आहेत.
आपल्यावर. मग ही अनुभूती पहिल्या ओळीत
पहिल्या
पहिल्या नमनावर स्वरूप समुद्रावर
माझे अपार स्वरूप स्वरूप समुद्रावरती जणू तरंग ब्रह्म विष्णू महेश गणपती. हे तरंग आहेत.
सूर्य चंद्र
आता तरंग पाण्याचे तरंग म्हणजे वेगळं आणि पाणी वेगळं ना,
नाही.
नाही नाही
उदकावरील तरंग, तरंग उदकाचे अंग.
हा उदकाचेच पाण्याचेच तरंग. मग पाण्याहून भिन्न आहेत का? मग गणपती कुबेर हे जे ब्रह्मदेव विष्णू हे काय भिन्न आहेत का कसे? मग हे तुमचं स्वरूप आहे का नाही? मग हे सगळं आणि एक आणि सुवर्णाचे अलंकार केले आणि एका बाग ओवले आहे का नाही?
सोन्याच्या मणी होती ओवली,
मग सगळ्यामध्ये आणि आता तुमचं स्वरूप केवढं आहे?
सोन्याचेच मणी केले आणि ते सोन्याच्या सुतात ओवले.
हा, सोन्यात ओवलेली आहे, सगळ्यात
सोन्यात झालं सगळं.
सगळं सो सगळं सोनच.
सोन्यात आहे का नाही? मग आत्माच ब्रह्मरूप आहे का कसं आहे? मग आपण ब्रह्मरूप आहोत का परमात्मा आहोत?
ब्रह्मरूप.
ब्रह्मरूप आहोत आहे का नाही?
याला अजातवाद म्हणायचा. आता
यालाच आज होतात. मग तुमचं स्वरूप केवढं आहे? मग याला एवढा असताना संकोचन कार्य झाल्याची लहान काय सारथीन हाताच्या देह तादात्म्य अनादिकालपासून या अविद्येची संगती केल्यामुळं तिनं संकोचपणाचे संस्कार बलवत्तर केले, त्यामुळं किती सांगा तरी पटत नाही.
आता
किती सांगलं तरी हा निश्चय हा निश्चय झाला पाहिजे. ह्या हा निश्चय झाला यालाच ब्रह्मज्ञान म्हणतात. का सगळे शास्त्र शिकून आणि श्रुत्या म्हणतो, वेद म्हणतो, काही म्हणतो, काय ज्ञानी आहे काय ज्ञानी आहे असं आहे. ही अवस्था सगळ्या शास्त्राची इथपर्यंत येण्याकरता ही अवस्था झाली पाहिजे. अनेक शास्त्र धुंडाळायचे ते याच्याकरता धुंडाळायचे. अनेक शास्त्र आपण पाहायचे हे का नाही, पतंजली शास्त्र पाहायचे, सांख्यशास्त्र पाहायचे, न्यायशास्त्र पाहायचे, मग कोणतंही शास्त्र आपल्याला पाहायचं असेल तर याच्यासाठी पाहायचं. सगळे शास्त्राचा समोर तुम्ही हां जीव ब्रह्मैव नापरा हे याच्यासाठी आपल्याला हे सांगितलं.
जीव जीव ब्रह्मैव नापरा
आणि सगळा सिद्धांत जे ब्रह्मसूत्रामध्ये सांगितलं, भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं, भागवतामध्ये जे जे आपल्याला गाथ्यामध्ये साधू संतांनी जे जे सांगितलं ते याच्याकरता सांगितलं. आणि ही अवस्था आपल्याला येण्याकरता हे सांगितलं. आणि एवढा जर सिद्धांत पटला नाही तुम्हाला बोलता आलं, पण याच्यावर जर निश्चय झाला, मग बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. आत्माच ब्रह्मरूप आहे आणि ब्रह्माच आत्मा आहे. सर्व ठिकाणी मी आहे आणि सर्व जगत माझ्या स्वरूपावर आहे. असा निश्चय, एवढा निश्चय झाला की काय मिथ्यात्व निश्चय व्हावा जगताविषयी आणि मी ब्रह्मरूप माझं स्वरूप सर्व ठिकाणी आहे. ही जन्म मृत्यू याच्यावर काय पा हे करणार हे का नाही? असा निश्चय भजन करून हाच निश्चय व्हायला पाहिजे. भजन तरी तीर्थयात्रा तरी कशा करता इथपर्यंत येण्याकरता.
हे का नाही? सगळा सिद्धांत शास्त्र पाहायचं तरी कशा करता? याच्यासाठी भजन कीर्तन करायचं, याच्यासाठीच करायचं.
याचा मिळत नाही लोकाला.
ह्याचा काय मेळ आहे बापा?
नुसते भजन चालू आहे.
काय भजन चालू आहे.
कशा करता भजन करायचं याचा मेळ नाही.
आता कशाकरता भजन करायचं?
गाण्या करता काय
आता ही ही पराभक्ती ही आपली, हिला काय म्हणतात? ही पराभक्ती शुद्ध तुम्ही जाणार, हे का नाही?
परा
म्हणून काय आहे, कसं भजन करा. म्हणून तर तुकोबा भजन करणे वंगळ नरका जाणे चुके ना. असं संसाराची अक्षी देहाची असं ती भेद सत्य आहे, नानात्व सत्य असं करून भजन चालू आहे. कसं तरी नरक चुकेल? पुण्य घडेल, पुण्य संपलं की काय करणार तुम्ही? हे का नाही? म्हणून तुकोबरायने आपल्याला साधू संतांनी पर्यंत येण्याकरता आणि अनेक मार्ग आपल्याला दाखवले की की काय आहे का करा विठ्ठल स्मरण. काय गाते श्रोते आणि पाहते चतुर्विनोदे दुषिते सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सकळा ते विनवती.
गाते श्रोते पाहते चतुर दृश्यते सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सकळा ते करा
करा विठ्ठल स्मरण. स्मरण म्हणजे मी परमात्मा रूपे असं स्मरण ठेवा, असं आहे.
हा.
म्हणून सगळ्यांना आणि देवाचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं, अंतःकरण शुद्धी करता भगवंताचा प्रसाद होण्याकरता, नंतर प्रसाद झाला की इकडे पर्यंत इथपर्यंत येऊ शकतो. आणि आपल्याला एवढा जर आपला निश्चय झाला तर आपलं काम झालं, माझं इथं येण्याचंही काम झालं. <laughs> जे आलो त्याचं आपलं तीच झालं. एक आणि आपल्याला वस्तू मिळाली, मलाही समाधान वाटेल, तुमचं काम झालं, काम केलं की. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महारुद्र महाराज की जय. आता विश्वात्मके देव येणे वागितली तोषावे दोसोनी मज द्यावे.